गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीत असणाऱ्या 7वा मैल नजीक जलसंपदा विभागाचा नीरा उजवा कालवा विभाग फलटण शाखा पंढरपूर फाटा क्रमांक 14 समोर कासेगाव परिसरातील बाधित शेतकऱ्यांनी पाण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, मरण आले तरी बेहत्तर अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. पाण्यासाठी कासेगाव परिसरातील 250 एकर क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता, तेव्हा जलसंपदा विभागाच्या नीरा उजवा कालवा कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी पाणी लगेच मिळणार नाही असं सांगून शेतकऱ्यांना थांबवले, परंतु वारंवार शेतकरी पाण्यासाठी अर्ज करत असल्याचं पाहून 1 ते 3 तारखेपर्यंत पाणी देण्याचं आश्वासन दिलं. आज 13 तारीख उलटूनही पाणी येत नसल्याने शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. नीरा उजवा कालवा कार्यालयातील अधिकारी जाधव व पासलकर हे शेतकऱ्यांची भेटही घेण्यास तयार नाहीत. यामुळे संबंधित सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन उपोषणाला सुरुवात केल्याचं शेतकऱ्यांतून सांगण्यात आलंय. जिल्हाधिकारी यांच्याकडे शेतकऱ्यांच्या फळबागेचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. पाण्याचा गैरवापर कोणत्या अधिकाऱ्यांनी केला त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून कारवाईची मागणीही संतप्त उपोषणकर्त्यांनी केली आहे.
दिवसापासून आपण उपोषण सुरू केलेलं आहे आमरण उपोषण उजव्या कालव्याच्या 14 नंबर पट्ट्याच्या पाण्यासाठी आपण हे उपोषण करताय, काय सांगाल, नक्की काय प्रकार घडलाय?
साधारण प्रकार आम्ही 22/5ला 22/4 रोजी आम्ही निवेदन दिले होते की बाबा आम्हाला पाणी द्या. कॅनेलला पाणी टेल टू हेड पाण्याचं नियोजन असताना पाणी अचानक आमची वरची दारू चालू केली. त्यानंतर आम्ही काय केलं, संबंधित अधिकाऱ्याला कॉन्टॅक्ट केला आणि म्हणलं आमचं बाबा टेल टू हेड पाणी आहे आणि तुम्ही वरची दार कशी काढली, आमचं का पाणी काढत नाही. ते नंतर त्याने आम्हाला अधिकार केले की उत्तर दिले की आम्ही 2 दिवसात तुमचे पाणी काढून देतो तुम्हाला. त्यानंतर 2 दिवसांनी आम्ही त्यांना विचारणा केली असता ते म्हणले पाणी वर गेले, आता आमच्या हातात पाण्याचं राहिलं नाही. त्यानंतर आम्ही आत्मदहन करायचं त्यांना पत्र दिलेले.
आम्हाला त्यांनी असं उत्तर दिलं की आता आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आत्मदहनी करता येणार नाही, काय नाही. त्यांनी आम्हाला असं लिहून दिले की तुमचे 100-150 शेतकरी आमचं राहिलेत पाण्याचं, त्यानंतर तुमचं पंचनामा करतो आम्ही, एकतर पाणी देतो आणि पाणी नाही दिलं तर पंचनामा करतो, असं आम्हाला त्यांनी 3 तारखेपर्यंत लेखी दिलं. म्हणजे 1/5 ते 3/5च्या दरम्यान आम्ही तुम्हाला पाणी देतो असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं. लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही शांत राहिलो. त्यानंतर आम्ही 7 तारखेला त्यांना कॉन्टॅक्ट केला की बाबा असं असं तुम्ही लिहून दिले आम्हाला पाणी काय नाही. त्यांनी परत आम्हाला लिहून दिले की तुमचं राहिलेल्या लोकांचं आम्ही पंचनामा करून नुकसान भरपाई देतो शेतकऱ्याची, ते बी नाही. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करायला बसलो. आज तिसरा दिवस आहे साहेब, एकही पाटबंधारे विभागाचा अधिकारी आमच्याकडे साधा फोन देखील केला नाही. येऊन हा जो आमचे व्यथा जाणून घ्यायचा राहिला विषय, साधा फोन देखील केला नाही. आमचा पूर्ण भागात द्राक्षे बाग, डाळिंब बाग ह्याच्यावर अवलंबून होता. आमच्या शेतकऱ्याला द्राक्ष काढायची वेळ आली त्या तरी आमची अजून दखल घेत नाहीत.
कोळकी या ठिकाणी कॅनल फुटल्यामुळं पुढचं पाणी बंद केलंय असं त्या जाधव मॅडमनी सांगितले, ज्या SC आहेत तिथल्या नीरा कालव्याच्या.
नाही, ही कालचा प्रश्न झाला. हा कॅनल फुटल्याचा प्रश्न त्याने आम्हाला अगोदर सांगितला होता, कॅनल फुटण्याची शक्यता आहे म्हणून लिहून देतानाच.
बर
म्हणजे 22, 23, 24 तारखेला आम्हाला त्यावेळेस त्यांनी लिहून दिले की तुम्हाला आम्ही पाणी द्यायला तयार आहे म्हणून,
22-23
बर
परंतु म्हणले कॅनेल फुटण्याची शक्यता आहे. म्हणजे साहेब ह्यांना कॅनेल फुटणं हे अगोदर माहिती होतं ह्या अधिकाऱ्यांना की पुढच्या 8 दिवसांना किंवा 15 दिवसांना कॅनेल फुटणार आहे, या अधिकाऱ्याला पासलकरला अगोदर माहीत होतं.
बर
ही मॅनेज झालेली गोष्ट आहे.
बर.
आणि विशेष म्हणजे त्यांनी मॅनेज करून अर्ज नसणारी भरणी बरीच भरली ती. आम्हाला आमचा त्या शेतकऱ्यावर आरोप नाही, परंतु ज्या नियमातनं वागणारावर अन्याय झालेला आहे साहेब यांचा.
बाक्या भरून घेतल्या बाक्या.
टेलपर्यंत पाणी न देता वरून पाणी अडवलं गेलं का इतर भागात वळवलं गेलं, असा जो वरच्याही शेतकऱ्यांचा आरोप आहे तोच तुमचा आरोप आहे.
बरोबर आहे की त्यांनी पैसे देऊन ज्याने पैसे घेतले त्यांनी सरळ सरळ ह्याच्यात त्यांनी व्यवहार केला आहे साहेब.
भ्रष्टाचार केला पाण्याचा.
भ्रष्टाचारच करून ह्याने हे केलेला आहे ना. पाणी विकलं गेलं एका एका रात्रीसाठी 50-50 हजार रुपये घेतलेत साहेब त्यांनी.
त्या दिवशी त्यांनी कालवा फुटणारा याची कल्पना त्यांना होती असा तुम्ही धक्कादायक खुलासा आता केलेला आहे. तसं काय तुम्हाला बोलले होते का?
बोलले होते की साहेब ते.
बोलले
आणि माझ्या देखत येताना तिथं पोलीस प्रोटेक्शन होतं, महेश साठे होता, आमचे सगळे शेतकरी बांधव होते, ह्यांच्या समक्ष त्यांनी हे वाक्य केलेलं आहे.
म्हणजे केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पाणी चालू ठेवायचं आणि मतदान झालं की पाणी बंद करायचं, कालवा फुटलेल्याचं नाव पुढं करायचं, असा काय प्रकार घडलाय?
नाही, आम्हाला इलेक्शनचं काय माहिती नाही, आम्ही पाण्यासाठी करतोय, कशासाठी यांनी असं केलं हे त्यांना विचारावं लागणार आहे. आम्ही कसं सांगणार ते कशासाठी झाले.
तर आपल्या स्थानिक आमदार वगैरे यांना काय तुम्ही याबाबत भेटलाय?
सगळ्यांना भेटलोय, निवेदन
आमदार आवताडे साहेबांच्या कानावर काय बाबी घातली का?
आमदार साहेबांच्या कानावर घातलेले गोष्ट, प्रशांत मालकाच्या कानावर घातलेले, सगळ्याच्या कानावर घातलेले. पण आम्ही केवळ कशासाठी आमचा असा रागराग करायला लागले हे आम्हालाच कळलं नाही. म्हणजे कोण करते निश्चित आमचा असा हे.
आपण या ठिकाणी त्यांच्या मालमत्तांची चौकशी व्हावी म्हणले, नक्की काय कारण?
नाही, बरोबर आहे साहेब, ह्यांनी रात्र रात्रला लाख लाख रुपये जर आमच्या देखत जर ह्यांनी पैसे घेतलेला असलं तर मग ही एक ह्यांची चौकशीच व्हायला पाहिजे, खरं साहेब व्हायला पाहिजे.
यांची ACB कडून चौकशी व्हावं अशी तुमची मागणी.
हो हो, आमची पूर्ण मागणी आहे. आता ही जर नाही झालं तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे. मी इथून जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहे साहेब.
आता त्यांनी काल फलटणला जे आंदोलन झालं त्या ठिकाणी शब्द दिला की 20 तारखेपर्यंत आम्ही कॅनलची दुरुस्ती होती आणि 21 तारखेपासून पाणी सुरू करतोय आणि जे 4 दिवस मधला गॅप पडलेला आहे ते एक्स्ट्राचं पाणी सुद्धा आम्ही हेडपर्यंत टेलपर्यंत सोडणार. काय वाटतं?
पण त्यांनी तसं लेखी देऊ द्या ना साहेब, त्यांनी येऊन हे जे ते म्हणतात ना, त्याने आम्हाला मग येऊन दाखवू दे, सांगू दे की आमचं तर काय, आम्हाला फक्त पाणीच पाहिजे ना.
पण उशीर होतोय पाण्याला, त्यामुळे पिकाचं नुकसान होतंय अशी एक भावना आहे.
बागा काढायला लागलो साहेब आम्ही आता, द्राक्षाच्या बागा अक्षरशः तोडायला येते. तुम्ही आता जर आपण तुम्हाला गेलो तर इथं डोहणे म्हणून शेतकरी हो का इथं आहे, 1.5 एकर बाग त्याची काढायला लागला. ही जर पाणी 8 दिवस अगोदर दिलं असतं तर बाग काढायची वेळ आली नसती शेतकऱ्याला.
ती परिस्थिती बेकार झाली आहे. आता सध्या बाग तोडून टाकायला चालू नाही तर माझा परपंच उद्ध्वस्त झाला पुरा. तुम्हाला सांगतो, ह्या बागा माझं जीवनच त्याच्यावर आहे, बागावरच आहे. बाग तोडली तुम्हाला तो जगायची पंचायत नाही आम्हाला. रोज लोकांचं कामाला लागतंय, मग खायला लागतंय, अशी परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो. आता 15 दिवस झालं तुम्हाला, मग एक महिना झाला यांच्या मागे फिरतोय, पाण्यासाठी वन वन करतोय, कोणाचं कोणी धार्मिक कोण कोणी हे घेणं ते आमचा. आता सध्या बाग तोडायला चालू आहे, तुम्ही समोर चालत बघायला, तोडून रानात पाणी प्यायला पाणी नाही, असं परिस्थिती झाली आमची.
21 तारखेपासून पाणी चालू करतो म्हणले होते.
अहो पाणी ते आम्हाला देतो, त्यांनी तारखा दिली ते बरं आम्हाला दिलं, आम्ही पळतोय सर. हिथं जा म्हणलं तिथं जातोय, तिथं जा म्हणलं तिथं जातोय. कोणी सुद्धा आमची दखल घेतली नाही पाहिजे, आता अजिबात दखल घेतली नाही. आमचा परपंच उद्ध्वस्त झाला पाहिजे.
कॅनॉल फुटण्याचा प्रकार 5 तारखेला घडला तरी 7 तारखेपर्यंत पाणी चालू होतं आणि तुम्ही 22 तारखेपासून टेलपासून पाणी द्या अशी विनंती करत होता, भेटत होता, तुम्ही लक्ष दिलं नाही.
तरी त्यांनी लक्ष दिलंच नाही आमच्याकडं, अजिबात लक्ष दिलं नाही त्यांनी. इथं आमच्या पोचले सुद्धा नाही ते. अहो बिना अन्न पाण्याचा माणूस इथं बसलाय, इथं बघाय सुद्धा कोण आलं नाही आमच्यापाशी.
समाधान दादा आवताडे आमदार आहेत या भागात.
आमदार सुद्धा आला नाही तर मुंबईलाच मग सांगितले जावं त्यांनी सुद्धा. त्यांचं रात्री तेवढं भाव आलं तर इथं भेटून तेवढं गेलं बघा.
बिगर अर्जी जेवढी भरणी आहे ती तेवढी भरणी त्यांनी काढून घेतली. अर्जवाल्याच्या दाराला पाणी येऊ दिलं नाही एक. आणि हा एक्झिक्युटिव्ह ह्यांनी काय सांगितलं की मंत्रालयातनं फोन आला कलेक्टर साहेबाला. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की गवळी साहेबाचं भरणं काढून घ्या. ते प्रत्यक्ष मी जाग्याला धरला त्याला. ती गाडी घेऊन गेलं, एक्झिक्युटिव्ह साहेब गेले निघून. गवळी साहेब म्हणले आमची बाग डाळ लागली, कलेक्टर साहेबांनी सांगितले आदेश आला आहे आणि ह्या साहेबांनी पाणी नेले. सगळे जे दारं बंद करून पाणी घेऊन चालले होते तिथं जाग्याला धरला गेला. मग पुन्हा त्यांनी काय केलं, पाणी जाऊ देणार नाही ते म्हणून पुन्हा पाणी वरनं एकदम वाढवून आणलं आणि ते कलेक्टर साहेबांनी सांगितलं म्हणून ती गवळी साहेबांनी भरणं तेवढी 4 एकर काढलं. बाकीची तशीच भरणी आता बागा सगळ्या उपसून काढायला चालू केले.
मग हा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या दोषी आहे का कसा आहे हे आता तुम्हाला बी कळलं आणि जनतेला बी कळलं.
अजून कोण?